नमस्कार. आज आपण स्वमग्नता म्हणजे ऑटिझमबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
हो.
या मुलांचा जगाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो, तो समजून घेऊया आज.
अगदी बरोबर. म्हणजे स्वमग्नता म्हणजे काय, लक्षणं कोणती असतात, कारणं काय असू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निदान आणि उपचार यावर आपण बोलूया. म्हणजे उद्देश हाच आहे की लोकांना नेमकी माहिती मिळावी.
चला तर मग सुरुवात करूया. स्वमग्नता म्हणजे नेमकं काय? तुम्ही म्हणालात तसं ऑटो म्हणजे स्वतःमध्ये रमणं.
हो, अगदी तसंच. ऑटो म्हणजे स्व. ही एक न्यूरो डेव्हलपमेंटल स्थिती आहे, म्हणजे मेंदूच्या विकासाशी संबंधित गोष्ट आहे ही. यात कसं होतं की मुलांना इतरांशी जोडलं जाणं, संवाद साधणं किंवा समाजात मिसळणं यात अडचणी येतात. ती मुलं बहुतेकदा स्वतःच्याच विश्वात, विचारात किंवा कामात मग्न असतात. की यात मुख्यत्वे तीन प्रकारच्या अडचणी दिसतात. पहिली म्हणजे कम्युनिकेशनची अडचण.
हो, बरोबर.
म्हणजे बोलण्यातली अडचण, उशिरा बोलणं किंवा काय म्हणतात त्याला, इकोलेलिया, म्हणजे बोललेलंच परत बोलणं.
हो, इकोलेलिया.
आणि कधीकधी निरर्थक बोलणं सुद्धा.
आणि न बोलण्यातलं कम्युनिकेशन म्हणजे डोळ्यात डोळे घालून न बघणं किंवा बोट दाखवून काहीतरी मागणं ते न करणं, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे बोट न दाखवता दुसऱ्याचा हात धरून त्या वस्तूपर्यंत नेणं किंवा टाटा बाय बाय न करणं, हे सगळं येतं यात. अशाब्दिक संवाद. आणि दुसरी अडचण सामाजिक, म्हणजे सोशलायझेशनची.
हो, इतरांमध्ये न मिसळणं, स्वतःच्याच विश्वात रमणं, बोलावल्यावर पटकन लक्ष न देणं किंवा मित्र न बनवणं. आणि तिसरी अडचण म्हणजे मर्यादित किंवा पुनरावृत्ती होणारं वर्तन.
अच्छा, म्हणजे काय नक्की?
म्हणजे कसं, हाताची किंवा शरीराची एक विशिष्ट पद्धतीने हालचाल करणे.
जसं की हात फडफडवणं वगैरे. हो, हात फडफडवणं किंवा उगाच शरीर हलवत राहणं, वस्तू एका ओळीत लावणं किंवा फिरणाऱ्या वस्तूंमध्ये पंख्यासारख्या खूप जास्त रस घेणं. आणखी एक म्हणजे ठराविक दिनचर्येचा आग्रह धरणं, म्हणजे रोजच्या कामात बदल झाला की खूप चिडचिड करणं.
ओके, टेम्पर टँट्रम ज्याला म्हणतात.
हो. आणि खेळण्यांमध्ये पण मर्यादित रुची, म्हणजे ती मुलं काल्पनिक खेळ खेळत नाहीत, प्रिटेंड प्लेचा अभाव असतो.
समजलं. आता डॉक्टर हे पण सांगतात की मुलांच्या विकासाचे टप्पे वेळेवर पूर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे काही रेड फ्लॅग्स किंवा धोक्याची चिन्ह असतात का ज्याकडे पालकांनी लक्ष द्यायला हवं?
हो, नक्कीच. डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स म्हणतो आपण त्याला, म्हणजे शारीरिक, भाषिक, सामाजिक वाढ वेळेवर होतेय की नाही हे बघणं महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, समजा बाळ 12 महिन्यांचं झालं तरी काही अर्थपूर्ण शब्द बोलत नसेल किंवा टाटा करत नसेल किंवा 1.5 वर्षाचं होऊनही बोटानं वस्तू दाखवत नसेल, पॉइंटिंग करत नसेल, नावानं हाक मारल्यावर बघत नसेल, तर ही धोक्याची चिन्ह आहेत.
मग लगेच डॉक्टरांना दाखवायला हवं?
हो, बालरोगज्ञ किंवा लहान मुलांचे मेंदू विकार तज्ज्ञ असतात, त्यांना भेटायला हवं, उशीर न करता.
पण हे होतं कशामुळे? म्हणजे याची काही नेमकी कारणं सांगता येतात का?
बघायला गेलं तर याचं असं एकच कारण सांगणं खूप अवघड आहे. अनेक गोष्टी कारणीभूत असू शकतात. म्हणजे मेंदूतल्या पेशी एकमेकांशी कशा जोडल्या जातात, ज्याला सिनॅप्टोजेनेसिस म्हणतात, त्यात काही अडथळे असू शकतात. अनुवंशिकता म्हणजे जेनेटिक्स हा एक महत्वाचा भाग आहे. त्याशिवाय म्हणजे गर्भावस्थेत आईला काही इन्फेक्शन झालं असेल किंवा पोषणाची कमतरता असेल, काही औषधांचा परिणाम, अगदी प्रदूषण किंवा जन्माच्या वेळी बाळाला ऑक्सिजन कमी मिळणं, अशा अनेक गोष्टींचा एकत्रित परिणाम असू शकतो.
बरं, आणि मग याचं निदान कसं करतात? काही ब्लड टेस्ट किंवा स्कॅन वगैरे असतात का?
मुख्यत्वे निदान हे लक्षणांवर आधारित असतं. म्हणजे डॉक्टर मुलाचं वागणं, बोलणं याचं निरीक्षण करतात, पालकांकडून सविस्तर माहिती घेतात. History taking.
हो, काही प्रमाणित प्रश्नावली असतात, स्क्रीनिंग आणि डायग्नॉस्टिक चाचण्या वापरल्या जातात. आणि गरज वाटली तर मग इतर तपासण्या करतात, जसं की ऐकू येतंय का बघायला हिअरिंग टेस्ट किंवा मेंदूची क्रिया बघायला EEG, MRI, अगदी जेनेटिक टेस्टिंग पण कधीकधी सुचवतात.
अच्छा. मग आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, यावर उपाय काय आहेत? हे पूर्णपणे बरं होतं का?
हे बघायला हवं की स्वमग्नता बरी करणारा असा काही विशिष्ट इलाज नाहीये.
पण
पण याचा अर्थ असा नाही की काहीच करता येत नाही. उलटं लवकर निदान आणि लवकर उपचार म्हणजे अर्ली इंटरव्हेन्शन हे खूप महत्वाचं आहे.
लवकर म्हणजे किती लवकर?
शक्य तितक्या लवकर. कारण मुलांच्या मेंदूची वाढ पहिल्या 5 वर्षांत खूप वेगाने होते. जवळपास 90% वाढ याच काळात होते.
बापरे!
हो, त्यामुळे जेवढ्या लवकर आपण मदतीला सुरुवात करू तेवढा जास्त चांगला परिणाम दिसतो.
मग ही मदत किंवा उपचार म्हणजे नक्की काय? थेरपी वगैरे? हो, ही एक टीम वर्क आहे. म्हणजे यात अनेक तज्ज्ञ एकत्र काम करतात.
कोण कोण असतं यात?
ऑक्युपेशनल थेरपिस्ट असतात, जे सेन्सरी इंटिग्रेशन म्हणजे संवेदनांवर प्रक्रिया करायला मदत करतात. स्पीच थेरपिस्ट असतात, जे कम्युनिकेशन स्किल्स वाढवतात. ABA therapy म्हणजे अप्लाइड बिहेवियर अनालिसिस, जी वर्तणूक सुधारायला मदत करते. आणि कधीकधी क्लिनिकल सायकॉलॉजिस्टची पण मदत लागते.
आणि यात पालकांचा रोल किती महत्वाचा आहे?
प्रचंड. पालकांची भूमिका सगळ्यात महत्वाची आहे, कारण थेरपिस्ट जे काही शिकवतात त्याचा सराव घरी रोज अगदी 3-4 तास करणं गरजेचं असतं.
म्हणजे पालकांनी पण शिकून घ्यायचं आणि घरी करायचं.
अगदी. त्याशिवाय डॉक्टर गरज वाटल्यास मेंदूच्या वाढीसाठी काही विटॅमिन्स देऊ शकतात किंवा इतर काही त्रास असतील, जसं झटके येणं किंवा खूप चंचलता असेल तर त्यासाठी औषधं देतात. डॉक्टर सावळेंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये आहारावर खूप जोर दिला होता, त्याबद्दल काय सांगाल? हो, आहार खरंच खूप महत्वाचा आहे.
मेंदूवरची सूज कमी करणारा आहार म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी डाएट उपयोगी ठरतो.
म्हणजे काय खायचं?
ताज्या भाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य, डाळी, सुकामेवा, जवस, तीळ अशा बिया हे सगळं आहारात असावं.
आणि काय टाळायचं?
प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजे पॅकेट फूड्स, बिस्किटं, कुरकुरे, साखर हे टाळावं. तेल सुद्धा घाण्याचं वापरलेलं चांगलं. आणि बऱ्याचदा दूध आणि गहू म्हणजे ग्लुटीन सेन्सिटिव्हिटी असेल तर ते बंद करायला सांगतात.
मग त्याऐवजी काय?
त्याऐवजी नाचणी, ज्वारी, बाजरी किंवा इतर मिलेट्स म्हणजे भरडधान्य, ब्राऊन टॉप, फॉक्सटेल हे खूप चांगले पर्याय आहेत. मुख्य म्हणजे आतड्यांचं आरोग्य चांगलं ठेवणारा आहार हवा, गट हेल्थ. आणि स्क्रीन टाइम म्हणजे टीव्ही, मोबाईल याचं काय?
डॉक्टर साबळे तर सांगतात की स्क्रीन टाइम शक्यतो पूर्ण बंद करावा.
पूर्णपणे हो. त्याच्याऐवजी मुलांशी भरपूर बोलणं, त्यांना गोष्टी सांगणं, बाहेर बागेत नेणं, इतर मुलांमध्ये मिसळू देणं, संगीत ऐकवणं हे जास्त महत्वाचं आहे.
हे सगळं ऐकल्यावर अनेक पालकांना चिंता वाटू शकते की मग या मुलांचं भविष्य कसं असेल?
बरोबर आहे. चिंता वाटणं स्वाभाविक आहे, पण इथे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं खूप महत्वाचं आहे. स्वमग्नता म्हणजे आयुष्याचा शेवट नाही. अनेक यशस्वी व्यक्तींमध्ये, अगदी न्यूटन, आईन्स्टाईन यांच्याबद्दल पण असं म्हटलं जातं की त्यांच्यात स्वमग्नतेची लक्षणं होती. हो. त्यामुळे मुलांमधली जी ताकद आहे, त्यांचे जे स्ट्रेंग्थ्स आहेत, ते ओळखून त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. डॉक्टर साबळेंनी आईन्स्टाईनच्या आईचं उदाहरण दिलं होतं. तिच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळेच आईन्स्टाईन घडले. त्यामुळे लवकर आणि योग्य उपचार, थेरपी, पालकांचा पाठिंबा या सगळ्यामुळे ही मुलं नक्कीच चांगलं आयुष्य जगू शकतात, शिकू शकतात, समाजात मिसळू शकतात.
खरे. तर आजच्या चर्चेतून आपण स्वमग्नतेचे वेगवेगळे पैलू पाहिले. संवाद, सामाजिक वर्तन आणि ते मर्यादित किंवा पुनरावृत्ती होणारं वर्तन या मुख्य अडचणींबद्दल बोललो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर निदान आणि उपचार किती महत्त्वाचे आहेत. थेरपी, आहार, पालकांचा सहभाग यातून कसा फरक पडू शकतो हे पाहिलं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार, प्रत्येक मुलामध्ये काही ना काही क्षमता नक्की असते. स्वमग्नता असली तरीही. गरज असते ती क्षमता ओळखून सकारात्मक राहून तिला वाढवण्याची. योग्य प्रयत्न केले तर ही मुलं नक्कीच प्रगती करतात. फक्त मूल शांत बसतंय किंवा जरा उशिरा बोलतंय म्हणून दुर्लक्ष न करता त्याच्या एकंदर विकासाकडे बारकाईनं बघायला हवं. हा विचार महत्वाचा आहे.